गणेशोत्सव तोंडावर येऊन ठेपला असताना मागील 2 दिवसांपूर्वी मनसे नेते तथा आमदार प्रमोद राजू रतन पाटील यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला 2 दिवसात खड्डे न बुजवल्यास महापालिका अधिकाऱ्यांना खड्ड्यात उभे करू असा इशारा दिला होता. त्याच पार्श्वभूमीवर आज चोळेगाव विसर्जन तलावाची पाहणी करायला आलेल्या अनिता परदेशी शहर अभियंता, मनोज सांगळे कार्यकारी अभियंता व विश्वनाथ कुमार विस्पुते उपअभियंता यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना डोंबिवली शहरातर्फे जाब विचारण्यात आला. मनसे नेत्यांनी दिलेल्या इशाऱ्यानुसार अभियंत्यांना खड्ड्यात उभे करण्याची भूमिका घेताच ज्या ज्या रस्त्यावर खड्डे आहेत ते रस्ते कोणत्याही परिस्थितीत आज रात्रीपर्यंत सुस्थितीत करून देण्याचे आश्वासन शहर अभियंत्यांकडून देण्यात आले. नागरिकांच्या सहनशीलतेचा अंत पाहिल्यास मनसे अभियंत्यांची गय करणार नाही असा इशाराही संबंधितांना देण्यात आला. याप्रसंगी शहर अध्यक्ष राहुल कामत, विधानसभा क्षेत्र अध्यक्ष प्रल्हाद म्हात्रे, विधानसभा सचिव उदय वेळासकर, शहर सचिव संदीप रमा म्हात्रे, उपशहर अध्यक्ष प्रेम पाटील, विभाग अध्यक्ष प्रदीप चौधरी कदम भोईर, शाखा अध्यक्ष विश्वजय यादव, श्री संजय सरमळकर, राजस लिंगायत, प्रितेश पाटील, जिल्हा सचिव मनविसे, सागर मुळे, शहर संघटक रस्ते आस्थापना व साधन सुविधा तेजस शिंदे, उपशहर संघटक आदी पदाधिकारी व महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. Bureau report, Kalyan, AVP news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.